महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातली कुस्ती याचं एक वेगळं नातं आहे. महाराष्ट्रातल्या खेडोपाड्यांमध्ये कुस्ती हा एक खूप आवडीचा खेळ आणि त्याच्याशी माणसं खूप मोठ्या प्रमाणात जोडलेली आहेत. याच महाराष्ट्रातल्या मातीतून खाशाबा जाधव जे पैलवान होते, त्यांनी देशाला पहिलं वैयक्तिक ऑलिम्पिकमधलं पदक मिळवून दिलं हेलसिंकी ऑलिम्पिकमध्ये. आणि त्यानंतर खरं तर महाराष्ट्रातल्या कुस्तीप्रेमींची ही मोठी मागणी होती की खाशाबा जाधवांना पद्मश्री मिळावा आणि म्हणून काल मी स्वतः माननीय केंद्रीय क्रीडा मंत्री मनसुख मांडवियाजी यांना भेटलो आणि त्यांना म्हणालो की आपल्या क्रीडा खात्याने सुद्धा याची शिफारस केली पाहिजे. महाराष्ट्रातल्या तमाम कुस्तीप्रेमींची मागणी आणि हे खरं तर तो मला असं वाटतं की ती योग्य सुद्धा आहे की पहिलं देशाला ऑलिम्पिकमधलं व्यक्तिगत वैयक्तिक स्वरूपातलं जर पदक मिळवून दिलं तर ते स्वर्गीय पैलवान खाशाबा जाधवांनी मिळवून दिलं.